माऊलींचा पालखी सोहळा जो आहे तो पिंपरी चिंचवडून अ, पुण्याच्या दिशेने या ठिकाणी रवाना होतोय. माझ्यासोबत काही तरुण वारकरी पण आहेत. काय दादा, एक तरुण वारकरी काय नेमकं फील होत आहे या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले?
या सोहळ्यामध्ये सर्वप्रथम सर्व वारकऱ्यांचं या सोहळ्यात आल्याबद्दल मी स्वागत करतो. माझी ही पहिली वारी आहे आणि पहिल्या वारीचा अनुभव एवढा अप्रतिम असा आहे. वारीमध्ये खूप सुसुविधा, एकदम व्यवस्थित सर्व गोष्टीची प्रशासनाकडून किंवा येथील स्थानिक नागरिकांकडून व्यवस्थित वारकऱ्यांची व्यवस्था केली जाते आणि वारीचा अनुभव हा प्रत्येकाने आयुष्यामध्ये घेतलाच पाहिजे असं माझं मत आहे.
धन्यवाद. आणखीन काही काय दादा, एवढा हा सुखसोहळा आपण पाहतोय, मागच्या वर्षीची दिंडी सोहळा पालखी सोहळा पाहता आणि या वर्षीचं काय वेगळं चित्र पाहायला मिळालं?
चांगलं आहे ना. या वर्षी
काय बदल काय न- बारकाईनं जर पाहायला गेलं तर बदल काय?
बदल म्हणता वर्षानुवर्षी वर वरचीवर बदल चांगलाच व्हायला आहे.
हम्म.
हां.
बर, काय काय वेगळा आनंद या वर्षीचा?
यावर्षी थोडी पब्लिक कमी वाटते पेरण्या झाल्या नसल्यामुळं, आणि इथं कुठल्याच शब्दामध्ये वर्णन करता येत नाही एवढा आनंदाचा मोठा सोहळा हा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या पालखी सोहळ्यादरम्यान रथाच्या काही अ, अंतरावरच आहे हा दिंड्या ज्या आहेत ते पुण्याच्या दिशेने जात आहेत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन अ, अ, जे अ, वारकरी जे आहेत ते या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. काय प्रतिक्रिया अ, या पालखी सोहळ्याच्या काही नजीक अंतरावरच तुम्ही आहेत आणि माऊलीचा रथ देखील पुढे आहे.
आज सकाळी आता आळंदीपासून प्रस्थान केलेलं आहे माऊलीने आणि पुण्याकडे प्रस्थान होत आहे आणि सगळे भाविक अतिशय उत्साहानं, पाऊस आहे असे उत्साह, पाऊस आहे पाणी आहे तरी पण अतिशय उत्साहानं चालत आहेत. जे मन तुकाराम महाराज म्हटले आहे की वृद्ध होती तरणे रे, म्हातारेही माणसं ह्या कार्यक्रमामध्ये अगदी तरणेपणा तरणे होऊन नाचत आहेत सगळे. आणि याचा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स जे आहेत ते मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अ, तर याच पालखी सोहळ्यादरम्यानच्या आपण अपडेट्स देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, पिंपरी चिंचवड, पुणे.